जमीन वर थोडीशी सुकली आहे तर साहजिकच त्याला पाणी दिलं पाहिजे.
हं, हं.
तो विचारतो ॲपवरती की मी पाणी देऊ का शेताला? तर ते पुढचं करून नाही, ह्याच्या पोटात पाणी आहे, आता पाणी नको, 4 दिवसांनी संध्याकाळी 6 वाजता 11,362 लिटर पाणी दे. लिटरमध्ये बोलतो ते, लिटरमध्ये बोलतो.
अच्छा, एवढं डिटेलमध्ये सांगतो. बर.
आणि तुझं पंप जर अर्धा इंचाचा असला तर एक तासभर चालू, तुझं 1 इंचाचा असला तर अर्धा तास चालू, ते कॅल्क्युलेशन करते.
बर. अच्छा.
आणि त्यामुळं पाण्याचा एक थेंब वाया जात नाही, खताचा एक ग्रॅम वाया जात नाही.
म्हणजे खताचं पण असं सांगता का?
हो, खताचं सांगतो तुझं पोट भरले खत टाकू नको म्हणून.
बर.
आणि ज्या ऊस असा वाढतो त्यावेळी त्याला भूक लागते, तो मेसेज आपल्याला मिळतो.
हं, हं.
आणि त्याला मी सांगतो की आता खत आणि पाणी दे त्याला थोडंसं, त्याला भूक लागली आहे.
अच्छा. बर.
म्हणजे ते आम्ही एखाद्या तुमच्या हॉस्पिटलमधले ICU म्हणतो ना, इंटेन्सिव्ह केअर युनिट, किंवा त्यातल्या जसं आपण पेशंटवर पूर्ण कंट्रोल ठेवतो, त्याच्या BP किती आहे, अमकं कसं आहे, ढमकं कसं आहे, आणि आपण तसं आमचा हा ऊस आमच्या ICU मध्ये आहे.
हं, हं.